Satyamev Jayate news.com.
साखर झोपेत असताना अचानक धडक बसली आणि सारं काही होत्याचं नव्हतं झालं. रात्री उशिरा 2 वाजता एकामागे एक 8 बस धडकल्या. त्यात 3 कारचाही समावेश होता. अपघातानंतर कारला आग लागली आणि ही आग वेगाने पसरली. ही आग बसमध्ये पसरली. काही बस जळून खाक झाल्या तर फक्त सांगाडा तेवढा शिल्लक राहिला. या भीषण आगीत 13 प्रवासी जिवंत होरपळले तर 17 प्रवाशांचे तुकडे प्लास्टिकच्या बॅगमध्ये बांधून डीएनए टेस्टसाठी नेण्यात आले. परिस्थिती इतकी भयंकर होती की एक्सप्रेसवर फक्त आगीचे लोळ आणि गाड्यांचे सांगाडे शिल्लक होते. मथुरा यमुना एक्सप्रेसवर रात्री उशिरा 2 ते 2:30च्या दरम्यान हा संपूर्ण प्रकार घडला. प्रवासी साखर झोपेत असल्याने पटकन बाहेर जाण्याची संधी मिळाली नाही. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेनंतर 70 लोक जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. अपघात इतका भीषण होता की बसमध्ये मृतदेहांचे तुकडे सापडले आहेत. पोलिसांनी प्लास्टिकच्या 17 बॅगमधून हे तुकडे गोळा करून नेले आहेत. याची डीएनए चाचणी केली जाणार आहे. हा भीषण अपघात बलदेव परिसरात 127 वर झाला आहे. जवळपास 6 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर 13 मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडले तर 17 बॅगमधून मृतदेहांचे तुकडे नेण्यात आले आहेत. या अपघातानंतर 3 ते 4 किलोमीटर पर्यंत संपूर्ण ट्रॅफिक जमा झाले होते. धुक्यामुळे हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी दंडाधिकारी चौकशीचे आदेश देण्यात आले आहे. डीएम प्रशासन अमरेश तपासाचे नेतृत्व करतील. 8 बसची धडक झाल्यानंतर एका वाटसरूने पोलिसांना फोन करून माहिती दिली. पोलीस येण्यापूर्वीच परिसरातील लोक घटनास्थळी पोहोचले. प्रत्यक्षदर्शी भगवान दास यांनी सांगितले की टक्कर झाल्यानंतर बॉम्ब फुटल्यासारखं वाटले. लोक बसच्या खिडक्या फोडून बाहेर उड्या मारत होते. काही वेळातच बस राखेत जळून खाक झाली. आम्ही बसमधून 8 ते 9 मृतदेह बाहेर काढले. सुमारे 1 तासानंतर बचाव कार्य सुरू झाल्याचा आरोप आहे. जखमींना 11 रुग्णवाहिकांमधून मथुरा जिल्हा रुग्णालयात आणि वृंदावन संयुक्त जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. गंभीर जखमींना आग्रा वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आले. पोलिसांनी बसमधून मृतदेह बाहेर काढण्यासाठी धाव घेतली. दरम्यान मुख्यमंत्री योगी यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची भरपाई जाहीर केली आहे.
Satyamev Jayate news.com.